अनुभव ऐकून तुमचे मनही हलून जाईल, कारण हा अनुभव शंकर महाराजांनी दिलेला एका इशाराच आहे, जो ऐकला नाही आणि नंतर जे घडलं ते कुणालाही चुकणार नाही. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अभिजित. आज मी तुम्हाला शंकर महाराज यांचा एक खरा अनुभव शेअर करत आहे. हा अनुभव ना कल्पना आहे ना कथा, हा अनुभव आहे विश्वासाचा आणि इशाराचा आणि कृपेचा. हा अनुभव एक सामान्य कुटुंबाचा आहे. घरात सतत अडचणी, आजारपण, पैसा टिकत नव्हता. घरात देवघर होतं, पण श्रद्धा फक्त नावापुरती राहिली होती. एक रात्री घरातील व्यक्तीला स्वप्न पडलं. एक साधा वेश, तेजस्वी चेहरा आणि शांत आवाजात शब्द आले, वेळ आहे अजूनही थांब. पण सकाळी झाली, तो इशारा दुर्लक्षित गेला. काही दिवसातच परिस्थिती आणखी बिघडली. आजारी व्यक्तीची तब्येत अचानक खालावली. डॉक्टरने तर हात वर करू लागले. मग पुन्हा त्या रात्री स्वप्न पडलं. आवाज ठाम होता, मी सांगितलं होतं, आता माझ्यावर सोड. त्या क्षणापासून शंकर महाराज यांना हाक दिली. डोळ्यात पाणी, मनात फक्त एकच वाक्य, महाराज मला वाचवा. आणि दुसऱ्या दिवशी रिपोर्ट बदलले. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. हा योगायोग नव्हता, ही शंकर महाराज यांची कृपा होती. शंकर महाराज बोलतात, पण ऐकणं आपल्या हातात असतं. विश्वास ठेवला तर मार्ग दाखवतात, दुर्लक्षित केलास तर अनुभवातून तुला शिकवतात. हा अनुभव जर तुमच्या मनाला भिडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. असा अनुभव तुम्हाला आले असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि श्री शंकर महाराज यांचे खरे अनुभव ऐकण्यासाठी चॅनेलला आता लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.